राज्य पातळीचं नेतृत्व करणारं हे नेतृत्व आहे.
नमस्कार, मी राज गुणाले, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा जिल्हा सचिव, तसेच नागतीर्थवाडी गावचा माजी सरपंच व आता माझ्या पत्नी सौ कोमल गुणाले या नागतीर्थवाडीच्या सरपंच आहेत.
म्हणून मी आता सर्व मित्रांना विनंती करणार आहे की कुठल्याही फुल टाकावा बळी न पडता, कशाच्या आमिषाला बळी न पडता सन्माननीय संभाजीराव पाटलाला फुल या चिन्हावर फुलीचा ठसा मारून बहुमताने निवडून द्यायला विनंती.
मागच्या पाच वर्षामध्ये भैयासाहेबाच्या माध्यमातून आदरणीय आमदार संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब, आपल्या निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार, यांच्या माध्यमातून जवळपास दोन ते अडीच कोटी रुपयाचा निधी या छोट्याशा गावाला आलेला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दोन हजार चोवीसच्या विधानसभेला समोर जाण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आहोत आणि या निमित्ताने येळेगाव या ठिकाणी सभा होत असताना सोबत असलेले महायुतीचे सर्वच चेहरे, या सर्वांचं देखील आम्ही गावातल्या ग्रामस्थ मंडळी, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, सर्व तरुण मित्रांचं या ठिकाणी स्वागत करतो.
आणि या गावाचं नाव लौकिक फक्त तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात, राज्यभर, देशभर याची प्रचिती आता सगळ्यांनाच आलेली आहे. या सगळ्याच्या मागे जर खरं कोणाचं आशीर्वाद असेल, बळ असेल तर ते संभाजी पाटील भैया निलंगेकर साहेबांचं आहे. कारण की त्यांनी एवढ्या लहानशा गावाला त्यांचे बंधू अरुण भैया पाटील निलंगेकर साहेब, प्रदेश सचिव भाजपा, यांनी दत्तक घेतलं आणि गावाचा पूर्ण कायापालट मागच्या तीन चार वर्षामध्ये त्यांनी करून दाखवला.
आमचे शिवसेनेचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत, आरपीआयचे नेते आहेत आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते.
ज्या ज्या गोष्टी एका लहान गावात अपेक्षित होत्या त्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी पायाभूत सुविधेमध्ये उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय भैयासाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
आज मागच्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष हे काँग्रेस पक्षाचे होते आणि अडीच वर्ष हे भारतीय जनता पक्षाचे.
आणि मी असं या ठिकाणी सांगू इच्छितो की छोट्याशा गावाचा जर आदर्श घ्यायचा म्हटला तर फक्त तीन लाख निधी असलेल्या गावाला जर मनात आलं तर तीन कोटी रुपये निधी मिळतो.
आपल्याला तुलना करता येते, प्रत्येक गोष्टीची आपण तुलना करू शकतो.
हे एक उदाहरण या पूर्ण जिल्ह्या लातूर जिल्ह्यामध्ये आहे आणि हे फक्त आणि फक्त आमदार संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेबांमुळे आहे.
अडीच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस आपल्या गावाला किती निधी आला, त्याच्यानंतर दोन हजार बावीस ते आज दोन हजार चोवीस, आज जे आपल्या गावामध्ये अनेक कामं आपल्याला दिसतात हे मागच्या अडीच वर्षामध्ये झालेले काम आहेत, हे महायुती सरकारच्या काळामध्ये झालेले काम आहेत, हे देखील मला आपण आज शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काँग्रेस पक्षाच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये किती निधी बदल झाला हे देखील विचार करणं गरजेचं आहे.
एवढा विकास जर कोणाला बघायचाच असेल तर तो नागतीर्थवाडीच्या बाबतीत येऊन बघावा. आणि हीच गंगा प्रत्येक मतदारसंघात राबलेली आहे. ज्या लोकांनी जे मागितलं ती मागणी पूर्ण करण्याचं काम संभाजी पाटील भैया निलंगेकर साहेबांनी केलेलं आहे. आणि जर आपण याची प्रचिती पाहिलात तर आज गावाच्या बाहेर जर दहा किलोमीटर कुठेही पडलो आपण तर त्या ठिकाणी आपल्याला मोठमोठे रस्ते, हायवे, हायवेचं जाळं मिळतं आहे. आणि बऱ्याच योजना शेतकऱ्यासाठी एक रुपयात विमा भरण्याची योजना असेल, शेतकऱ्याचं वीज बिल माफ असेल, मागेल त्याला सौर ऊर्जा असेल आणि त्याचबरोबर विमा असेल, मोदी साहेबांचा सहा हजार रुपयांचा निधी असेल, राज्य सरकारचा सहा हजार रुपयाचा शेतकरी सन्मान निधी असेल, एवढ्या योजना आहेत की सांगायला सुद्धा वेळ पुरणार नाही.
आज आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये किती बदल झाला. इथं असणारा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचा शेतकरी आहे. आपण आपण जर त्या सर्व शेतकरी बांधवांना विचारलं गेल्या वर्षी किती विमा भरला आपण, तर किती मध्ये विमा बसला हो आपल्याला? एक रुपयामध्ये विमा.
तर एवढ्या योजना देणाऱ्या या भाजपा महायुती सरकारला आपण सगळ्यांनी खंबीरपणे साथ द्यायची आहे आणि निलंगा विधानसभे विधानसभा मतदारसंघाचा पूर्ण कायापालट आता तर झालेलाच आहे.
या वर्षी आता या महिन्याचं वीज बिल आलंय आपल्याला. जे काही वीज बिल असेल त्याच्यावर झिरो असं लिहून आलेलं आहे. एक रुपयाचं वीज बिल शेतकऱ्यांना घेण्याची आताच आपण आता काढणी झाली, राशी चालू आहे, बरोबर आहे ना?
आणखीन याला गतिमान करण्यासाठी आपल्याला आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब यांचे हात बळकट करायचे. तरी मी सर्वांना विनंती करतो की येत्या ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेबांना प्रचंड बहुमताने आपण सगळ्यांनी प्रेमाने निवडून द्यावं ही नम्र विनंती.
राशी चालू आहे. राशी असताना दादा गेल्या वर्षीचा उतारा चांगला होता का ह्या वर्षीचा उतारा चांगला? या वर्षीचा उतारा चांगला. आता गावामध्ये.
धन्यवाद.